रविवारी अठ्ठावीस तारखेला माढा येथे ओबीसी महासंघाच्या वतीने भव्य ओबीसी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. अजूनही ओबीसीचे जे नेते राज्यभर जे कार्यरत आहेत तेही त्या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. ओबीसींचे जे प्रश्न गंभीर झालेले आहेत त्याच्यावरती वाचा फोडण्यासाठी, ओबीसींच्यामध्ये जागृती करण्यासाठी आणि ओबीसींचे प्रश्न शासन दरबारी भक्कमपणे मांडण्यासाठी या महामेळाव्याचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि या महामेळाव्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर की जे ओबीसींच्यासाठी पूर्वीपासून सक्रियपणे कार्यरत आहेत, अगदी मंडल आयोगाच्या लागू होण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर ओबीसींच्या स्कॉलरशिपसाठी तसेच ई डब्ल्यू एस आरक्षण झाल्यानंतर बावन्न टक्के आरक्षणाच्या मागणीसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी आग्रह धरला होता. या सर्व गोष्टींचा उहापोह करण्यासाठी, भविष्यातील ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आढावा बैठकांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या आढावा बैठकाच्याच अनुषंगानं बार्शी येथे ही नियोजन बैठक आज या ठिकाणी पार पडली. या बैठकीला बार्शी तालुक्यातून संपूर्ण शाखांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये सुमारे पंचवीस हजार लोक या महामेळाव्याला नेण्यासाठी नियोजन करण्यात आलं आणि तशा पद्धतीची कार्यक्रमाची आखणी या ठिकाणी करण्यात आली. साधारणपणे पंचवीस हजार लोक बार्शी तालुक्यातून महामेळाव्यास उपस्थित राहतील अशा पद्धतीचा अंदाज आजच्या बैठकीतून आम्हाला आलेला आहे आणि ही मेळा महामेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. धन्यवाद.